श्रेय घेण्यासाठी आदित्य ठाकरे टीका करत असतात, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा आदित्य ठाकरेंवर पलटवार. दीघा रेल्वे स्थानकाचं काम पूर्ण होऊन देखील केवळ व्हीआयपीच्या अभावी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असल्याची टीका आदित्य ठाकरे यांनी केली होती. याबाबत बोलताना मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आदित्य ठाकरे यांच्या अशा प्रकारची टीका श्रेय घेण्यासाठी करत असल्याचं त्यांनी सांगितले. रेल्वेच्या योजनांमध्ये 50% हिस्सा जो राज्य शासनाने द्यायला पाहिजे होता तो गेल्या 2.5 वर्षाच्या सरकारने दिलेला नाही, त्यामुळे महाराष्ट्रात काम पाठी राहिलं होतं. या सरकारने तो हिस्सा दिलाय, त्यामुळे याचे उद्घाटन केलं नाही. अशा गोष्टी करणे अयोग्य आहे. एकदा प्रकल्प ज्यावेळेला पूर्णत्वाकडे जात असतो त्यावेळेला पद्धत सुरू झालेली आहे. काम ज्यावेळेला पूर्ण होईल त्यावेळेला कुठेतरी श्रेय कोणाला मिळावं यासाठी श्रेयाची लढाई हे प्रत्येकजण करत असतात आणि त्यामध्ये कदाचित आदित्य ठाकरे पण उतरलेत का असं मला वाटायला लागलंय. आदित्य ठाकरे अशा प्रकारची टीका श्रेय घेण्यासाठी करत असल्याचा टोला त्यांनी लगावलेला आहे.
की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाच्या प्रत्येक योजना कार्यान्वित होण्यासाठी ज्याला रेल्वेच्या योजना ज्या होत्या त्या रेल्वेच्या योजनांमध्ये जो 50% हिस्सा जो राज्य शासनाने दिला गेला पाहिजे होता तो गेल्या वेळेचं जे सरकार होतं, गेल्या वेळेचं 2.5 वर्षाचं जे सरकार होतं त्यांनी दिला नाही. दिला न गेल्यामुळे सर्व कामं पूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून ही पाठी राहिली. आणि आता याचं उद्घाटन केलं नाही, त्याचं उद्घाटन केलं नाही, अशा ज्या गोष्टी करतायत हे किती अयोग्य आहे हे मला माहीत आहे. मोठा गाव माणकोली पूल जो आहे याची सुरुवात जी आहे, सुरुवात 2009ला मी ज्यावेळेला पहिल्यांदा विधानसभेमध्ये गेलो त्यावेळेला पृथ्वीराज बाबा हे त्यावेळच्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. शेवटच्या टप्प्यामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली, वित्तीय मान्यता त्याला मिळाली जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. कामाला सुरुवात झाली देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना. खरं तर एखादा प्रकल्प ज्यावेळेला पूर्णत्वाकडे जात असतो त्यावेळेला एक पद्धत सुरू झालेली आहे. काम ज्यावेळेला पूर्ण होतं त्यावेळेला कुठेतरी श्रेय कोणाला मिळावं यासाठी श्रेयाची लढाई हे प्रत्येकजण करत असतं आणि त्यामध्ये कदाचित आता आदित्य ठाकरे पण उतरलेत का असं मला वाटायला लागलं आहे. त्यामुळे हा जो विषय जो आहे आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा यांचं सर्व प्रकल्पावरती अतिशय डेली या सगळ्या गोष्टीचा रिव्ह्यू घेतला जातो. कोणता प्रकल्प कशासाठी प्रलंबित आहे, त्यामध्ये काय काय अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून नेहमीच होत असतं. किंबहुना गेली 2.5 वर्ष जी होती, या 2.5 वर्षामध्ये या सर्व गोष्टीकडे अतिशय दुर्लक्ष झालं होतं. आता खऱ्या अर्थाने हे जे शासन आलं आहे, शिंदे फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं जे शासन आलं आहे, ते शासन या सगळ्या गोष्टीकडे अतिशय वेगळ्या पद्धतीने लक्ष देत आहे.
Bureau report, SBN Marathi, Dombivli.